छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळी व्यवस्थापनासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहे. याच अनुषंगाने जीर्ण झाडांमुळे जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. दरवर्षी पावसाळी हंगामामध्ये मुख्य रस्त्यावर तसेच सार्वजनिक ठिकाणी जीर्ण तसेच वाळलेली किंवा कीड लागलेली वृक्ष पावसाळी हंगामातील वादळी वाऱ्यामुळे उन्मळून पडणे किंवा वृक्षांच्या फांद्या तुटण्याच्या घटना घडतात. यामुळे जीवित आणि वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा घटना घडू नये याकरिता प्रथम दर्शनी जीर्ण, वाळलेली किंवा कीड लागलेली झाडे नागरिकांच्या निदर्शनास आल्यास अशा झाडांची सविस्तर माहिती लेखी अर्ज आणि वृक्षांच्या रंगीत छायाचित्रांसह सिद्धार्थ उद्यान मध्यवर्ती बसस्थानकाजवळ येथे सादर करावे, जेणेकरून महानगरपालिकेच्या वतीनं कारवाई करण्यात येईल असे देखील सांगण्यात आले. तसेच आपल्या स्वतःच्या घराच्या परिसरामध्ये तसेच मिळकत परिसरामध्ये जीर्ण झालेली, वाळलेली किंवा कीडग्रस्त वृक्ष आढळल्यास वृक्ष तोडणे अथवा वृक्ष छाटणी करणे यासाठी वृक्ष अधिकारी तथा मुख्य उद्यान अधिकारी यांची रीतसर अर्ज दाखल करून परवानगी प्राप्त करून घेऊन भविष्यातील दुर्घटना टाळता येईल असे देखील सुचवण्यात आले. याकरिता नागरिकांच्या सोयीसाठी आयुक्त जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार प्रभागनिहाय कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे.